हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी घेऊन आलेले आहे मस्त असे चमचमीत आणि क्रिस्पी चपातीच्या तुकड्यांची रेसिपी. तर शिळी जर चपाती उरली असेल रात्रीची तर सकाळी तुम्ही अशा प्रकारे एक भन्नाट नाश्ता त्याच्यापासून क्रिस्पी असा बनवू शकता. तर चला तर बघूयात आपल्याला साहित्य काय काय लागते. तर इथे कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर, फक्त 3 साहित्य आपल्याला लागणार आहे. कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी ही रेसिपी बनते. तर तुम्ही इथे बघू शकता ही आपली शिळी चपाती आहे रात्रीची, ती मी मोठ्या तुकड्यांमध्ये असे तुकडे करून घेत आहे त्याचे मोठे मोठे. जास्त बारीक तुकडे करायचे नाही आहेत कारण आपण त्याला नंतर मिक्सरमधून बारीक करणारच आहोत, त्यामुळे मोठे मोठे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर ही रात्रीची चपाती आहे आणि आता मी सकाळी याचा ब्रेकफास्ट बनवत आहे. तर अशा प्रकारे आपले सगळे तुकडे तयार झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे मी. तर तुम्ही इथे बघू शकताय की मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे जास्त फिरवायचं नाही आहे, एक दोनदा मिक्सरचं भांडं फिरवून हे अशा प्रकारे मोठ्या मोठ्या जाडसर असं हे वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त बारीक करायचं नाही. नंतर कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे. तेल चांगलं कडल्यानंतर याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा इतपत जिरे घालणार आहोत. त्यानंतर एक छोटा चमचा एवढी मोहरी घालणार आहोत आणि नंतर कढीपत्ता घालणार आहोत. आणि हे व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर हा एक बारीक चिरलेला कांदा आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर कलर हा चेंज होईपर्यंत कांद्याचा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये एक अर्धा छोटा चमचा एवढा हळद पण घालायची आहे आपल्याला आणि हे सगळं व्यवस्थित असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये एक चिमूटभर एवढं असं हिंग घालायचं आहे आणि हे पुन्हा तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कसा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे कांद्याला. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा एवढी चटणी घातलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं तेलामध्ये पुन्हा परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये जे मिक्सरमध्ये आपण बारीक केलेले चपातीचे तुकडे होते ते घालायचे आहेत आणि ते सुद्धा मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि नंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एकदम थोडंसं किंचितसं मीठ घातलेलं आहे कारण चटणीमध्ये मीठ असतंच, शिवाय चपातीमध्ये सुद्धा कणिक मळताना आपण मीठ घालतो, त्या बेतानेच आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि असं हे 2-3 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित, जोपर्यंत त्याला क्रिस्पपणा येत नाही तोपर्यंत. तर अशा प्रकारे आपले झटपट आणि कमी साहित्यामध्ये मस्त असा क्रिस्पी चवदार असा भन्नाट चवीचा लागणारा नाश्ता तयार आहे. तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नवीन पदार्थ बनवत राहा, खात राहा, व्हिडिओ बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.